नियोजना संदर्भात सकल मराठा समाजाची आज पत्रकार परिषद आयोजित केली आहे. या पत्रकार परिषदेला सर्व पत्रकारांचे, प्रिंट मीडियांचे पहिल्यांदा आभार मानतो. बहादरराव देवसरकर, गिरीश भाऊ जाधव, संतोषराव गव्हाणे साहेब.
जय जिजाऊ. आजची प्रेस बोलवण्याचं कारण की मराठा योद्धा मनोज पाटील जरांगे यांचा 7 व 8 तारखेला नांदेड जिल्हा दौरा आहे. त्या पाचही सभेच्या संदर्भात आजची सकल मराठा समाज व सर्व संघटनेच्या वतीने पत्रकार परिषद बोलवून आली होती. पत्रकार परिषदेचा हेतू हेच की तळागाळातील जनतेपर्यंत आपल्या माध्यमातून लोकांना कळावं की 8 तारखेला आणि 7 तारखेला सभा आहे, त्या सभेसाठी आपण जावं. जाताना आपण सहकुटुंब शांततेत जावं, शांततेत वापस यावं. कारण का प्रत्येक सभा हे शांततेत होते आणि शांततेत झाली पाहिजे. परंतु सत्ताधारी आणि विरोधी पक्ष जाणीवपूर्वक मराठा समाजात आणि ओबीसीत वाद लावण्याचा प्रयत्न करत आहेत. त्या वादाच्या नादी न लागता आपली जे मुख्य मागणी आहे मराठा समाजाला ओबीसी आरक्षण मिळावं, या मागणीकडे फोकस करावं आणि सभेला कुठेही गालबोट लागणार नाही यासाठी सर्वांनी प्रयत्न करावं. कारण का छगन भुजबळ असेल, गिरीश महाजन असेल, जाणीवपूर्वक मराठा समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, तर यांचा प्रयत्न हाणून पाडण्यासाठी मराठा समाजाने एकत्र यावं. जर छगन भुजबळ आणि गिरीश महाजन जर मराठा समाज आड येत असतील तर मराठा समाज देखील त्याला आडवं केल्याशिवाय राहणार नाही.
मराठा समाजाला कुणबीचे प्रमाणपत्र देऊन सरसकट मराठा समाजाचा ओबीसी समावेश करावा या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी याच्या आधी देखील 2 आमरण उपोषण या ठिकाणी 2 वेळा आमरण उपोषण केलं, पण सरकारनं त्यांना 24 डिसेंबरपर्यंत या ठिकाणी वेळ द्यावा, जे की ओबीसीकरण करण्यासाठी आम्हाला काही पूर्तता कराव्या लागतील कागदोपत्री ते करण्यासाठी, हे सांगितल्यामुळे त्यांनी या ठिकाणी वेळ दिला. पण मराठा ओबीसीकरणाच्या जनजागृतीसाठी महाराष्ट्राचा दौरा त्यांनी चौथ्या टप्प्यातील या ठिकाणी चालू केलेला आहे. त्या दौऱ्यानिमित्त 7 आणि 8 तारखेला ते नांदेडमध्ये 5 सभा या ठिकाणी घेणार आहेत. त्या पाचही सभेंना लाखोच्या संख्येने जनसमुदाय उपस्थित राहावा असं आवाहन आम्ही सकळ मराठा समाजाच्या वतीने या ठिकाणी नांदेड जिल्हा या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन या ठिकाणी जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी आम्ही करत आहोत. त्याचबरोबर सरकारमध्ये काही असलेले मंत्री असतील, काही असलेले प्रतिनिधी असतील, लोकप्रतिनिधी, हे मुद्दामून 2 समाजामध्ये या ठिकाणी तेढ निर्माण करण्याचा, ओबीसी आणि मराठा वाद लावण्याचा प्रयत्न करत आहेत. या ठिकाणी TP Munde यांनी हिंगोलीच्या सभेमध्ये या ठिकाणी सांगितलं होतं की आमचा बंजारा समाज हा आंध्रा आणि तेलंगणामध्ये या ठिकाणी STमध्ये आहे, त्याच पद्धतीनं आम्हाला महाराष्ट्रात STमध्ये वर्ग करावं. पण आमचंही तसंच म्हणणं आहे की आमचा मराठा समाज तेलंगणा आणि आंध्र प्रदेशमध्ये OBCमध्ये आहे, मग आम्हाला महाराष्ट्रामध्ये OBCमध्ये जे 1967पर्यंत होता ते बाहेर काढला गेला, तो पुन्हा आणखी आम्हाला मध्ये घ्यावा, एवढीच आमची मागणी आहे. 2 समाजामध्ये कोणीही तेढ निर्माणाचा प्रयत्न करू नये आणि त्याला मराठा समाज कधीच खतपाणी घालणार नाही आणि आम्ही शांततेच्याच पद्धतीनं सरसकट मराठा समाजाचा OBC समावेश करून घेऊ म्हणजे करून घेऊ, एवढं या ठिकाणी सांगतो.